Sangamner तालुक्यातील घुलेवाडी येथील आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सोळा ऑक्टोबरपासून उपोषणाला सुरुवात केली होती. अखेर तीन दिवस चाललेल्या या उपोषणाचा समारोप सोमवारी रात्री उशिरा झाला. या आंदोलनादरम्यान आदिवासी मुलांनी अन्नत्याग करून आपली भूमिका ठामपणे मांडली होती. शेवटी शिवसेना उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांच्या उपस्थितीत आणि आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त दिनकर पावरा यांच्या लेखी आश्वासनानंतर राजूर प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी विद्यार्थ्यांना लेखी पत्र प्रदान केले. उपोषण संपुष्टात आणताना प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी विद्यार्थ्यांना पाणी पाजलं, तर मारुती मेंगाळ यांनी आदिवासी मुलांसोबत अन्नप्राशन केले. यावेळी मारुती मेंगाळ, ज्ञानेश्वर लेंडे, सिकंदर पोपेरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मारुती मेंगाळ म्हणाले की, आदिवासी मुलांच्या न्याय मागण्या प्रशासनानं मान्य केल्या आहेत. त्यांचा प्रश्न मार्गी लागला याचा मला आनंद आहे. पुढील काळात माझ्या शैक्षणिक व राहणीमानच्या अडचणींवरही लक्ष देण्यात येईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदिवासी बांधवांच्या प्रश्नांवर विशेष लक्ष घातलंय, त्याचाच परिपाक म्हणून हे आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांचे सर्व प्रकारचे प्रश्न मार्गी लावू, असं आश्वासनही मारुती मेंगाळ यांनी दिलं आहे. अकोले टाईम्ससाठी सूरज पांडे, Sangamner.
अहिल्यानगर जिल्ह्यातील Sangamner तालुक्यातली जे काही आमच्या आदिवासी मुलांचं वसतिगृह आहे, त्या वसतिगृहातील काही प्रश्नांसंदर्भात दोन तीन दिवसापासून या वसतिगृहामध्ये शिकत असलेल्या मुलांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. तब्बल मला वाटतं आज तिसरा दिवस आहे की ह्या मुलांनी अन्नत्याग सोडलं होतं. अनेकदा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केली, परंतु ही सगळी मुलं त्यांच्या मागणीवर आड होती. आपला प्रश्न लावून धरला होता आणि आमच्यासारख्या आदिवासी समाजामध्ये जी लोक काम करतात आमच्यासाठी एक अभिमानाची बाब हीच होती की आपल्या मुलांनी एक आंदोलन पुकारलंय, ती त्यांच्या प्रश्नावर अडून आहे आणि आदिवासी समाजाची एक ओळख आहे. एक तर आम्ही मागत नाही, पण मागितल्या मागितल्यानंतर ते घेतल्याशिवाय आम्ही हटत नाही, याचं प्रतिबिंब आज या ठिकाणी उमटताना या ठिकाणी बघायला मिळालं. आज या मुलांचा विजय झालाय, त्यांनी त्यांच्या मागण्या खेचून आणलेल्या आहे. अधिकारी इथे येऊन ते जे काही त्यांना आश्वासन दिलेलं आहे त्या अनुषंगाने त्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय. दोन महिन्यामध्ये हे प्रश्न जर सुटले नाही तर ही मुलं एका बाजूला आंदोलन करतच होती, ती भविष्यात देखील करतील. परंतु आदिवासी समाजामधले आमचे जे काही निवडक लोक आहे, मी असेल, लकीभाऊ असेल, सोमनाथ निर्मळ असेल, ज्ञानेश्वर असेल, पोपट असेल, बाकी आजी माजी आमदार ज्यांनी ज्यांनी आदिवासी म्हणून या मुलांना मदत केली, हे सगळे लोकप्रतिनिधी या मुलांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील आणि त्यांना न्याय मिळवून देतील. खरं तर या देशाचा मूळ निवासी हा एक आदिवासी समाज आहे आणि आदिवासी समाजाला जर या छोट्या छोट्या प्रश्नांसाठी जर समजा इतका संघर्ष करायला लागत असेल तर ही गोष्ट आम्ही कधी सहन करणार नाही. आमचे मुलं जे काही आमच्या हक्काचं मागताय ते जर त्यांना कोणी देत नसेल तर ते घेऊन देणं, त्यांना मिळवून देणं ही आमची सगळ्यांची प्राथमिकता आहे, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून आज हा पहिला विजय या मुलांनी या ठिकाणी खेचून आणला, तो मिळवला, त्यांच्या मागण्या त्यांच्या दृष्टीने मान्य झालेला आहे. नाशिकमध्ये जे काही आमच्या आदिवासी बांधवांचे आंदोलन सुरू आहे, वर्ग तीन आणि वर्ग चार यांचं देखील सुद्धा विजय आदिवासी बांधवांचा होईल. जसं संगमनेरमध्ये या मुलांनी विजय खेचून आणला, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या, तसंच संग- नाशिकमध्ये जे काही आंदोलन चालू आहे ते देखील आदिवासी बांधवांचा विजय ते मिळवतील, हा एक आशावाद या निमित्तानं मला या ठिकाणी वाटतोय.
मी साबळे विकास तुकाराम. आज आम्ही सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं होतं. आमच्या अशा विविध मागण्या होत्या की त्या मागण्या मान्य होत नव्हत्या, त्यासाठी आम्हाला अन्नत्याग आंदोलन करावं लागलं. तर त्याच्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की आमचा एक समाज बांधव तिकडून एक ऍडमिशनसाठी इथे येतो की शिक्षणासाठी इथपर्यंत येतो, त्याला इथं कोणत्याही प्रकारचं शिक्षण मिळत नसल्या काही ऍडमिशन मिळत नसते. टक्केवारीवरती इथं ऍडमिशन होत असतात. विद्यार्थ्यांना टक्केवारी प्रत्येक विद्यार्थ्याला इतकी हाय क्वालिटीचे टक्के नसल्यामुळं त्यांना ते टक्के नसल्यामुळे त्यांना रिटर्न गावी जावं लागतं. त्यामुळे त्यांना इथं ऍडमिशन मिळावं यासाठी आज आम्ही समाज बांधवांनी किंवा आम्ही विद्यार्थ्यांनी एक आंदोलन पुकारलेलं होतं. तीन दिवस झाले आज आंदोलनाची दखल घेतलेली नव्हती. पण आम्हाला ज्या मागण्या होत्या, बेसिक आमच्या ज्या मागण्या आहेत, विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये लायब्ररी मिळाली पाहिजे, विद्यार्थ्यांना इथं खेळाचं साहित्य मिळालं पाहिजे, ग्राउंड मिळालं पाहिजे, किंवा विद्यार्थ्यांना इथं वसतिगृहात किंवा मुलींचं इथं वसतिगृह आहे त्या वसतिगृहामध्ये दोन एक दोन वसतिगृह ते एकत्रच केलेले आहेत, ते वेगवेगळे करावे आणि त्याची क्षमता अडीचशे अडीचशे अशी वाढ करावी. आणि विद्यार्थ्यांची पण सेम तीच मागणी होती. ते आज अपर आयुक्त साहेब येऊन आम्हाला त्या मागण्या मान्य करून गेलेल्या आहेत. त्यामुळं आज आम्ही इथं जे आमचे समाज बांधव जे आलेले होते आमच्यासोबत त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा मॅडमचं ते आंदोलन आम्हाला मागे घेत आहोत आम्ही या पत्रानुसार त्यांच्या.
आपल्याला या आंदोलनासाठी कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांचा, कोणत्या कोणत्या नेत्यांचा सहभाग लाभला आहे, आणि काय म्हणणार आहात आपण यावर?
आम्हाला आम्हाला akole तालुक्याचे माननीय डॉक्टर आमदार किरणजी लहामटे साहेब आलेले होते, संगमनेर विधानसभेचे माननीय आमदार खताळ साहेब आलेले होते, त्याचप्रमाणे माननीय लकीभाऊ जाधव पण आलेले होते. अ, दोन दिवसापासून आम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले माननीय ज्ञानेश्वर भाऊ लेंडे पण आहेत, तसेच मारुती मेंगाळ साहेब पण आलेले आहेत आणि निर्मळ साहेब पण आम्हाला सोमनाथ भाऊ निर्मळ तिथून पण आम्हाला ते सपोर्ट करण्यासाठी इथपर्यंत आले, त्यांच्या सर्वांचे आभार मानतो आम्ही.
आणि ते कसं हे बघ, आम्हाला का नाही दोन महिन्याचा अवधी दिलाय. दोन महिन्याच्या अवधीनंतर जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आज हे आंदोलन गेटच्या आत आहे, उद्या गेटच्या बाहेर राहील आणि ते पण याच्यापेक्षा जास्त तीव्र अ, ताकदीमध्ये. तर याची पण या अ, प्रकल्प अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, एवढं बोलून संपवतो.
त्याचप्रमाणे डॉक्टर जयश्री थोरात पण आम्हाला इथं आलेल्या आणि अजय दादा पटांगरे पण इथं आलेले, त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना सपोर्ट केल्याबद्दल त्यांचा पण धन्यवाद म्हणतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.